सर, हमारे न्यूज चैनल पे आपका स्वागत है और आप जो मोरहिरा ग्राम पंचायत के सरपंच है, कितने साल का अरसा हो गया है आपको और आपके जो सदस्य है कितने की बॉडी है और ये कार्यकाल कितना हो गया आपका और यहाँ का पूरा एड्रेस बताइए और आपका नाम बोलिए.
मेरा नाम है रामेश्वर दत्तू कुटे.
सर, इधर इधर.
रामेश्वर दत्तू कुटे, मोरहिरा ग्रामपंचायत सरपंच. एकूण बॉडी सात जणांची, त्यात चार महिला आणि तीन पुरुष आहेत. आमचा पूर्ण एकूण कार्यकाल साडेचार वर्ष झालेला आहे.
ग्रामपंचायतमध्ये जे शासनाकडून जे सुविधा असते, घंटा गाडी, कचरा, आपलं पाणीचे टँकर, आरोग्यासाठी ॲम्ब्युलन्स, अब हे लहान गाव आहे आपलं, तिथे लोकसंख्या किती आहे आणि काय काय सुविधा आहे ग्रामपंचायत?
इथली एकूण दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार इथली एकूण लोकसंख्या सातशे एकोणऐंशी. त्यामध्ये जर आता आपण डिवायडेड केलं तर पंचवीस टक्के वाढ झाली.
सर, आपली जी ग्रामपंचायत आहे लई लहान आहे, तर त्याला मोठी करण्याचा प्रयत्न नाही केला जात?
मोठी ग्रामपंचायत करायचा प्रयत्न केला, शासनाने निधी पण दिला, त्याचं बांधकाम पण पूर्ण झालं.
आतापर्यंत काय काय चार वर्षात काय काय बांधले तुम्ही गावात?
घनकचऱ्यासाठी घनकचरा व्यवस्थापनचे शेड मारले, त्यानंतर सी सी रोड, त्यानंतर पेवर ब्लॉक, दलित वस्तीमध्ये मशानभूमीला पेवर ब्लॉक आणि जे एम आर जी एसमधून आता सध्या वीस लाख रुपयाचे पेवर ब्लॉक मंजूर आहे, पण वन विभागाने ते थांबवले आहे.
जनतेसाठी, जनतेचे जे मुलामुली असते त्यांना शाळेची लई गरज असते, तर आपल्या गावात शाळे किती आहे आणि जे घरकुलची स्कीम आहे पंतप्रधानची, आतापर्यंत किती लोकांना लाभ मिळाला?
आतापर्यंत एकूण त्र्याण्णव लोकांना घरकुलचा लाभ मिळाला आहे. शाळेसाठी दोन रूम आम्ही दुरुस्त केल्या, एकूण पाच पाच खोल्या आहेत. तर आता नवीन ज्या इमारतीचं बांधकाम झाले दोन खोल्यांचं, ते आता सध्या सुरू आहे.
चार वर्षात तुम्ही जे कार्य केले आहे, तुमचे जे जनते आहे ते संतुष्ट आहे का तुमच्या कामाशी?
तो तुम्ही जनतेला विचारून घ्या.
आपलं पूर्ण नाव सांगा आणि त्याला ॲड्रेस सांगा.
रामेश्वर दत्तू कुटे, सरपंच, मोरहिरा ग्रामपंचायत, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आव्यानी आमच्या चॅनलवर आपला स्वागत अभिनंदन आहे आणि आपण एक महिला आहे आणि मोरहिरा ग्रामपंचायतमध्ये राहते आपण. तो जे सरपंच आहे त्यांनी चार सालचा कार्यकाल झाला, महिलांसाठी काय काय कार्य केले सरपंच साहेबांनी?
महिलांसाठी
सर, पाणी गिनी आलं चांगलं.
नळाला पाणी येतं व्यवस्थित.
आणि जे घरकुलची स्कीम आहे त्याचा लाभ मिळाले का महिलांना?
हा, चालू आहे.
मिळालेला आहे.
हा, चालू आहे.
किती केव्हापासून राहते आपण?
मी गंज तीस वर्षापासून.
शिक्षित आहे आपण? शिक्षण झालेलं आहे का तुमचं?
हा, दहावीपर्यंत.
कितीपर्यंत शिक्षण झालेलं आहे? काय नाव आहे?
रुक्मिणी.
Thank you thank you. बस सर. सरपंच साहेबांनी जे माहिती दिली की त्यांनी चार वर्षात जे कार्य केले आहे, विकासाचे कामं केले आहे आणि जे आम्ही एक जनतेला विचारले की त्यांनी म्हटले की बरोबर काम झाले नाही, तुमचं काय म्हणणं आहे आणि तुम्ही केव्हापासून राहते गावात?
मी आता जवळजवळ माझं वय पन्नास पंचावन्न झालं असेल. मी त्यात ते इकडं मा हे ना अं, हे झाली आपली गावामध्ये दलित वस्तीची ती मशानभूमीचा रस्ता झाला, रोड रोड शेमटी रोड बी झाला, ते गट्टू झाले. आता ही नवी ग्रामपंचायत आहे ना, ही बी झालेली आहे या काळात.
ही पुढच्या पहिल्या ग्रामपंचायतमध्ये खुर्च्या नव्हत्या सारं, खुर्च्या वीस व्यवस्था झाला बस.
तुम्ही संतुष्ट आहे का सरपंच कार्य कार्यकालमध्ये कामं जे केलेले त्यांनी?
ते
तर तुम्ही आपण संतुष्ट आहे?
हां हां आहे.
संतुष्ट आहे ना? हं. काय नाव आहे आपलं?
नागोराव नाना कुठे.
Okay okay sir. अ, काका, आपण मोरहिरा ग्रामपंचायतमध्ये आहे आणि सरपंच साहेबांनी जी माहिती दिलेली आहे की लई काम केलेले आहे विकासाचे, शाळे आहे आणि जे अ, ग्रामपंचायतचं बांधकाम अ, लोकार्पण अ, करणार आहे अ, आमदार मॅमकडून, तर आपण संतोष आहे का?
हां.
चांगले काम केले का त्यांनी?
नाही, कामं केले चांगले, परंतु ह्या असे ग- समोरचे हे बघा बरं का, कसे हे त्याच्यात कचरा आहे, गाडी आहे, घाण आहे. हा
हो हो हो.
काम कामाचा काय विषय आहे?
ते ते ठोकू नका तिथे.
काम बाकी आहे, काम चालू आहे.
थोडंसं.
पाठीमागे तर शाळेचं काम चालू आहे.
आपण जन्मापासून राहते की ते?
हां.
काय काय समस्या आहे मोठी आत- आतापर्यंत झालेली नाही म्हणून काय काय?
खूप कामं बाकी आहे अजून गावात, पूर्ण काही एवढे का कामं झालेले नाही. आता हे बघा, इतके गावात कुठं मच्छरांनी नाली बरोबर नाही, पूर्ण पाणी माले नालीनं तुंबून राहिलं.
सरपंच साहेबांनी तर चार वर्ष झाले त्यांच्या कार्यकालात.
नाही, कार्यकाळात झाले कामं, पण आता त्याची हे घेत नाही, घेणं ना, दक्षता नाही घेणं ना गावकरी.
हा.
हा.
काय मागणी आहे तुमची, मतलब की कामं पूर्ण लवकर व्हावं म्हणून?
हे पाणी गावाचं पाणी खाली अ, म, नाल्याला घालणे, पाणी गावातच रोखून राहिलं ना.
चल, काय नाव आहे आपलं?
अण्णा लक्ष्मण ताठे.
बारे में चला रहे ग्राम पंचायत, इस बारे में क्या चीज़ की कमी है यहाँ पे, रोड कब बने, क्या और बनना चाहिए यहाँ पे, और किस चीज़ की कमी है बोलो तो आवाज़ जाती है यहाँ तक प्रधानमंत्री तक, पूरी गवर्नमेंट न्यूज़ जाती है ना पूरी आगे तक। मैंने करके तो लाइनिंग गिरा पच्चीस टक्के रोड है गया।
अरे थोड़ा ठहरो, बोलना ना, मैं बोलने का ना.
मत।